आजचा दिवस बालप्रेमाचा, आजचा दिवस निरागस बालकांचा. आजचा दिवस बालप्रेमाचा, आजचा दिवस निरागस बालकांचा. आजचा दिवस चाचा नेहरूंचा जन्मदिन, आजचा दिवस सगळ्यांचा आवडता बालदिन, आजचा दिवस सगळ्यांचा आवडता बालदिन. मित्रांनो, आज आपल्या भारत देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस. त्यांचा जन्मदिवस म्हणजे 14 नोव्हेंबर हा दिवस आपल्या भारत देशात बालदिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, जगात अशा काही गोष्टी आहेत ज्या विकत घेता येत नाहीत. त्यातील एक गोष्ट म्हणजे बालपण. सर्वांना बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, पंडित जवाहरलाल नेहरू यांना लहान मुले खूप आवडत. लहान मुले त्यांना प्रेमाने चाचा नेहरू म्हणत. संपूर्ण देशभरात बालदिन मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी शाळांमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचे पूजन केले जाते. भाषण स्पर्धा, निबंध स्पर्धा, वेशभूषा अशा विविध स्पर्धांचे आयोजन केले जाते. लहान मुले ही देशाचे भविष्य आहेत आणि म्हणून त्यांच्यासाठी आपण बालदिन हा विशेष दिवस साजरा करतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.